तर त्याच्यामध्ये सरकार पूर्ण पैसे भरणार, सरकार फी भरणार. दुसरा लेक लाडकी लखपती योजना, मुलीचा जन्म झाला.
भाभी भाभी मामी के घर में स्वाती स्वाती.
काय
थोडे मोबाईल मागे घ्या, थोडे मोबाईल मागे घ्या. बस बस, आवाज कमी करा ना.
तुम्हाला मिळाली लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे मिळाले आपल्याला?
हो, मिळाले आम्हाला.
भेटले तुम्हाला?
आम्हाला भेटले पैसे.
भेटले. काय नाव तुमचं?
सुनीता संजय चिखले.
शेखलिया.
हा.
कुठं भारतीय?
गुजराती.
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 तुम्ही?
मीनाक्षी मनोज वायकर.
वायकर. तुम्हाला मिळाले?
हा, मिळाले.
तुम्हाला
स्वाती संतोष वाडगे भेटले.
मिळाले? तुम्हाला?
हा, मिळाले. रेश्मा खंडू.
रेश्मा तुमचं काय?
खंडू लगडे. मी सीमा सुनील लाटणेकर.
तुम्हाला पण मिळाले? सगळ्यांना मिळाले. अरे वा.
तुमचे उपकार झालेले आम्हाला पाठीमागे सदैव उभे राहा आमच्या आणि तुम्हीच आम्हाला पाहिजे.
तर ही योजना चालू ठेवायची आहे,
हो,
खूपच चांगली आहे.
अजून हम आपके खूब आभारी है.
योजना शुरू रखने का है,
हाँ, चालू ही रहे.
पैसे भी बढ़ाने पड़ेगा अपने को आगे.
हम आपको
सरकार को मजबूत करेंगे तो आपको पैसे बढ़ाएंगे.
हा.
और बाकी दूसरी योजना पण आपली अ, तीन मोफत गैस सिलेंडर है, तो मालूम है आपको? वो भी मिलने वाला है.
थोडं पाठी फ्रेममध्ये फ्रेममध्ये आहे.
साल में तीन गॅस सिलेंडर मोफत भेटणार. मुलीचं शिक्षण, उच्च शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं आहे, आणखी कुठलं शिक्षण घ्यायचं आहे तर त्याच्यामध्ये सरकार पूर्ण पैसे भरणार, सरकार फी भरणार. दुसरा लेक लाडकी लखपती योजना, मुलीचा जन्म झाल्यापासून मुलगी अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख रुपये खात्यामध्ये जमा होणार. ती योजना चालू झाली आहे, त्याचा पण लाभ घ्या. ज्येष्ठ नागरिक जे लोक आहेत, ज्येष्ठ लोक आहे आपल्या घरी, सिनियर सिटीजन, सास ससूर वगैरे, त्यांच्यासाठी पण आपण योजना केली, वयोश्री योजना.
आहेत आहेत.
तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात दरवर्षी डीबीटी होणार. त्यांना काय सामान घ्यायचं आहे, छोटं मोठं काय करायचं त्याच्यामध्ये एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत केली, माहिती आहे तुम्हाला?
हो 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 ते पण तुम्ही खूप चांगली योजना आहे.
मिळालं ना?
हो हो.
पंच्याहत्तर वर्ष ज्याला ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना मोफत प्रवास आहे. पासष्ट वर्ष ज्यांचा आहे त्यांना अर्ध तिकीट आहे.
महिलांना पण अर्ध
महिलाला पाच रुपयात
महिलांना पण अर्धा आहे.
महिलांना पण अर्ध तिकीट आहे.
महिला पण त्याच्यामध्ये खूप
मग योजना चांगल्या आहेत,
खूप चांगलं आहे.
एकदमच खूप
सरकारचं काम कसं आहे?
चांगलं,
खूपच चांगलं आहे.
चांगलं आहे.
खूपच चांगलं.
हा हा.
आतापर्यंत एवढ्या योजना ज्या आपण केल्या, दहा योजना, बारा योजना, त्याच्यामध्ये मुलीचा जन्म झाल्यापासून लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता जे लोक बारावी डिप्लोमा आणि डिग्री ज्यांनी केलाय त्यांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये त्यांना मिळणार दर महिन्याला. प्रशिक्षण भत्ता कधी असं बघितलं नाही?
कधी
पहिल्यांदा एका घरामध्ये जेवढे लोक आहेत त्यांना कुठली ना कुठली योजना मिळाली पाहिजे म्हणून आपण हे केलं. सर्वसामान्य लोकांचं सरकार म्हणतो आपण ना, ते आम्ही प्रत्यक्षात केलं ना. तुम्हाला वाटलं होतं एवढ्या लोकांना पैसे येतील? का नाही वाटलं?
की आम्हाला बाबा विश्वास होता
विश्वास होता ना.
तुमच्यावर विश्वास होता की तुम्ही पाठवणार, विश्वास होता आम्हाला.
तुम्ही करणारच हे योग्य विश्वास होता.
विरोधी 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 पक्ष बोलत होते ना, खोटं योजना आहे, कोर्टात
नाही,
नाही नाही ते बोलले होते, पण आम्ही माहिती होतं की तुम्ही आहे तो म्हणून तुम्ही आम्हाला सपोर्ट मिळणार म्हणून एवढं केले.
गेले, मिळणार पैसे. आता ही योजना कायम पुढे ठेवायची, चालू चालू ठेवायची आहे.
खूपच चांगली हो हो
काय खूपच त्याच्यासाठी आम्हाला
तुम्ही पैशाची आर्थिक मदत केली, मला पण डायबिटीजचं नियोजन घरामध्ये कोण कमवतो पण नाही, तुमच्या पैशाने मला औषधाचं उभे राहिलेलं आहे.
आमच्या पोराचा पण अभ्यास करते, त्याच्यासाठी पण आम्हाला थोडं त्याच्यामध्ये मदत
फायदा झाला.
मदत झाला ते विचारांना पण जरा
माझ्या मिस्टरांना कॅन्सर आहे, दोन वर्ष घरी होते.
बर,
गणपती म्हणजे कसा आणायचा, थोडी होती मदत माझी, पण कसा आणायचा.
हा
पण हे तीन हजार एक भाऊ म्हणून तुम्ही जे रक्षाबंधनचे पाठवले त्यांनी मला ते तीन लाखासारखे, भले तीन हजार दुसऱ्यांसाठी ते मला तीन लाखासारखे,
हा आम्हाला खूप हा
आम्हाला
म्हणजे मला खूप मोठा आधार.
नाही. आणि आपण भाऊबीजेला पण हे पैसे दर महिन्याला मिळणार. हे फक्त रक्षाबंधन नाही, भाऊबीज नाही, ओवाळणी जी आहे हे कायम दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. पूर्ण नियोजन त्याचं केलेलं आहे आणि ही योजना परमनंट आहे, ही योजना तात्पुरती नाही.
म्हणजे खरं सांगू का, पहिलं जेव्हा ही योजना निघाली तेव्हा आम्हाला बऱ्याच वेळा खूप असं हे आलं की हे फक्त आता म्हणजे खोटं आहे, हे येणार नाहीये, असं नाहीये. आम्ही म्हणलं नाही, एक भाई म्हणून तुम्ही पहिल्यापासून आम्ही भाईच आहात आणि अजूनही भाईच आहात, मुख्यमंत्री आहे.
मिळाला आम्हाला.
आम्ही पण त्यांना सांगितलं खणकावून नाही, भाईंनी हे योजना काढली म्हणजे येणार येणार, आले नाही आले तरी पण भाई आमचे मुख्यमंत्री, त्याचा आम्हाला अभिमान आहे खूप आणि कायम राहील भरोसा, विश्वास होता.
म्हणजे तुम्हाला भरोसा होता, विश्वास. विरोधक कोर्टात पण गेले ही योजना रद्द करायला, पण कोर्टाने रद्द नाही केली, बहिणींच्या बाजूने न्याय दिला. त्यामुळे आणखी खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला योजना करतो आपण आणि याची योजनांची माहिती तुम्ही इतर लोकांना पण द्या. आता मी जे सांगितलं ना, गॅस सिलेंडर, मोफत शिक्षण, ज्येष्ठांना वयोश्री योजना, लेक लाडकी लखपती योजना, शेतकरी जे शेतकरी तुमच्या गावाला शेती असेल ना तर तिकडे जे शेती पंपानी शेती करणारे लोक त्यांचं वीज बिल माफ केलं, हे सगळं केलं आपण. त्यामुळे एका कुटुंबामध्ये अनेक योजना म्हणजे सगळ्यांना काही ना काही काही ना काही लाभ त्याच्यात मिळाला पाहिजे म्हणून आपण हे केले.
काय होतोय लाभ सर्वांना
खूपच खूपच हा
आर्थिक मदत सुद्धा होते ना घरामध्ये.
त्यामुळे तुम्ही सरकार मजबूत करा, सरकारला आशीर्वाद द्या, तुमचा आशीर्वाद आहेच.
आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
सरकार देखील
आज खंबीरपणे पाठीशी उभे आहोत.
पाठीशी आहे आम्ही.
सगळ्या महिला तुमच्या पाठीशी कायम आहे.
महिला तुमच्या
आणि म्हणून ह्या सगळ्या योजनांमध्ये आम्ही आणखी पुढे भविष्यामध्ये हे पैसे वाढतील कसे यासाठी देखील आम्ही प्रयत्न करतो. जे दिलं आम्ही त्याचं समाधान आम्हाला आहे. आज सगळ्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद आहे की खुशी तुमचे हक्काचे पैसे झाले ना, तुम्ही
हक्काचे.
हो ना.
कधी पण काढू शकता.
हो, आता आम्हाला औषध घेताना पण विचार करत होतो, पण आता आम्हाला औषधांना पण विचार नाही करावा लागत.
तुमच्या हक्काचे पैसे तुमच्याशिवाय दुसरा काढू शकत नाही, हे विशेष आहे.
नाही. हा.
कधी कुठे कसे
ते सगळ्या योजनांचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे आणि इतर लोकांनाही तुम्ही सांगा, तुमच्या लोकांना इतर लोकांना सांगा भाई सरकारने या योजना केलेल्या आहेत, याचा लाभ आपण घ्या.
हो ना.
शेवटी योजना केल्याने लाभ नाही मिळाला तर काय उपयोग? म्हणून मी स्वतः जे आलो ते याच्यासाठी की आपले सर्व कार्यकर्ते गावागावामध्ये घराघरामध्ये जाणार आणि योजनेला जे काय अडचण
योजना आल्या तरी आपल्या वहिनी आम्हाला सपोर्ट करतात, दादाही आहे आमच्या, खूप सपोर्ट आहे आम्हाला
दादा वहिनींचा खूप सहकार्य आहे.
सहकार्य आहे.
त्यांच्याही.
त्यामुळे
कुठल्याही योजना आल्या की आमच्या महिलांपर्यंत त्या पहिले पोहोचवतात.
तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
तुमच्या आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला हे करतो, तुम्ही नाही करत.
तुमचे खूप खूप तुमचे धन्यवाद मानले तेवढे कमी आहे.
नाही, चालू राहील आपलं, चांगलं आहे, सरकारचं काम चांगलं आहे.
हो, खूप
पहिल्यापासूनच चांगलं आहे, आता आता आणखीन चांगलं आहे.
पहिल्यापासून आणि हा सरकार पाहिजे आम्हाला.
पहिल्यापासूनच एक सर्वसामान्य तुम्ही आहे.
तुमच्या लाडक्या बहिणी खूप खुश आहेत.
नाही बघा, एवढ्या मोठ्या प्रमाणावर योजना सुरू करणारं सरकार
नाही,
नाही
कधी बघितलं?
पहिलंच आहे.
नाही नाही नाही.
शेवटी आम्हाला गरिबीची सर्वसामान्य लोकांची जाण आहे. म्हणून आपण लोक म्हणतात काय तुम्ही घराघरात कसे जाता, तुम्ही घराघरातलं माणूस.
आणि म्हणून घराघरात येतात म्हणून ते आपलेपणा खूप आहे.
आपले पण आहे.
सख्या भावापेक्षा तुमचं म्हणजे महत्व खूप जास्त
काल गावाला गणपतीला गेलो होतो ना, दुसऱ्या गणपतीला, त्याच्या महिला फेर धरून आली तुमच्या नावाचं गाणं म्हणत.
हा,
पहिला भावाचं भाऊ राया करून गाणे बोलत होते, जातात तर साहेबांच्या नावाने पैसे भेटले वगैरे अशी गाणी बोलतात.
चांगलं.
खूप खुश आहेत गावच्या महिला पण खूप खुश आहेत. त्यांना कधी म्हणजे बँक वगैरे पण शहरामध्ये गावच्या लोकांना आईच्या पेक्षा खूप आहे, खूप आहे.
गावाला
गावाला खूप खुश आहेत महिला.
हा.
एवढं शुभेच्छा.
एक मिनिट थोडं थांबा.
वहिनी वहिनी तुम्ही मध्ये.